हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. चला, पुण्याला चाललोय आम्ही. हे बघा माऊली, यश, माऊलीचे पप्पा गाडी चालवतात. सुनबाईने आज सुट्टी घेतली, चाललो फिरायला. कशा आहे आमची जोडी? मॅचिंग मॅचिंग. सासू सुनाची जोडी कशी आहे? नीट नीट हा. कशी वाटते आमची जोडी? तर चला, चाललोय पुण्याला. सकाळ सकाळ 10:30 वाजलेत आता. ऊन भरपूर आहे. बघा कसलं ऊन आहे, एकदम ऊन भरपूर पडलेलं आहे. मस्तपैकी चाललो पुण्याला आम्ही. फिरून येतो जरा. चला तर आता आम्ही पोचलेलो इथं, बस शांतीला आलोय तिथं. हे बघा, ही बिल्डिंग आहे. आताच पोचलोय. गाडी पार्किंगला एवढी जागा नाही, सगळं फुल झालेलं आहे. गाडी बाहेर नेली लावायला. हे बघा, सगळे उतारलो गाडीतनं आणि फुल झालेलं आहे. ही बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये आमच्या बाचीने घर घेतलंय. चला तर आता आम्ही वर जाणार आहे बिल्डिंगमध्ये.
अवघडला का काय?
या या मावशी.